माझे बंधू मिलिंद जगताप साहेब दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित राहिले, त्यांचाही मी आभार मानतो. प्रदीप शिरसाट साहेब ज्यांनी या ठिकाणी मंडपाचं काम केलं आणि दादांच्या फक्त नावावरती ते काम करतात आणि खरोखर त्यांचा मी आभारी आहे. दोन शब्द या ठिकाणी मिलिंद जगताप साहेब बोलतील अशी मी आशा व्यक्त करतो.
सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज आम्ही तर खूप लहान आहोत, दादांचा सहवास काय आम्हाला लाभला नाही, म्हणजे एक कार्यक्रम मीच ठेवला होता, तो तेवढा सहवास आम्हाला दादांचा लाभला आहे. पण दादांच्या रूपाने जे काही आनंद भाऊ, मिलिंद भाऊ, दिनकर भाऊ आणि उर्वरित सगळंच शिंदे परिवार दादांच्या रूपाने आम्हाला अनुभवायला मिळतोय, त्या दादांच्या पवित्र स्मृतीस मी माझ्या परिवाराकडून, मी ज्या संस्थेचं काम करतो त्या धर्मात्मा फाउंडेशनच्या वतीने दादांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम.